त्यामुळे आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना एकत्र येऊन हे संविधानाविरुद्ध जे काम चालू आहे ते संपवायचं काम करायचं आहे. आपण बघत आहोत, महागाई वाढली, बेरोजगारी झाली आणि आता खाजगीकरण पण चालू आहे. आणि या खाजगीकरणाच्या माध्यमातून आपलं हे आरक्षण संपवण्याचं काम करत आहे. काही जातीवादी शक्ती आहे, ह्या शक्तींना संपवण्याचं काम आपण येणाऱ्या वीस तारखेला आपलं हे चिन्ह आहे मशाल, या मशालीवर, या चिन्हावर वोट.
इंडिया महाविकास आघाडी व शिवसेना युबीटीचे उमेदवार माननीय अनिल देसाई यांच्या प्रचारासाठी जनसंवाद आयोजित केला होता. सदर जनसंवाद यात्रेत रिपाईचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाऊ निकाळजे यांनी आपले मत मांडताना समाजाला आवाहन केले, जेव्हा जेव्हा संविधान बदलण्याची भाषा करण्यात येईल तेव्हा आंबेडकर अनुयायी एकत्र येऊन जातीवादी शक्तीच्या विरोधात व संविधानाच्या सन्मानासाठी रस्त्यावर उतरू. संविधान वाचवण्यासाठी व देशाची एकता कायम ठेवण्यासाठी लोकसभेचे उमेदवार माननीय अनिल देसाई यांना प्रचंड बहुमतांनी वीस मे रोजी आपल्या घटनेने दिलेल्या अधिकाराचा वापर करून मशाल या चिन्हावर बटन दाबून बहुमतांनी निवडून द्यावे आवाहन केले. या प्रसंगी पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेसचे नेते भाई जगताप, मिलिंद रानडे सर, शेतकरी कामगार पक्षाचे राजेंद्र कोरडे, आपले माननीय धनंजय सर, राष्ट्रवादी एस पीचे मुंबई अध्यक्ष माननीय राखी जाधवताई, महाराष्ट्र सचिव व प्रवक्ते निलेश प्रकाश भोसले व शिवसेना युबीटीचे विभाग प्रमुख माननीय प्रमोद शिंदे, रिपाईचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष माननीय बाळासाहेब पवार, महाराष्ट्र सचिव अशोक ससाने, तानाजी मिसाळ, नितीन जाधव, प्रदीप सोनवणे, आशुतोष निकाळजे, प्रशांत तोरणे, भारत भोले, आकाश गोडगे, संजय कांबळे, बाळू जाधव, बाळासाहेब सोनवणे, राजीभाई, अखिलभाई इत्यादी नेते उपस्थित होते.
शिवरायांच्या साक्षीने या महाराष्ट्राची सेवा करण्याची मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आणि त्या दिवसापासून महाविकास आघाडीच्या समविचार पक्षांच्या सर्व नेते.